हिंदुत्वाच्या नादाला लागून मुलांचं जीवन बर्बाद होते असं आमचं मत आहे, अशी आमची मान्यता आहे. कारण की मुलं धर्मरक्षणासाठी लाठ्या काठ्या हातात घेतात आणि धर्मरक्षण करत बसतात, त्यांना पुढे जेलात जावं लागते. त्यांनी स्वतःचा व्यक्तिगत उत्कर्ष साधावा. भिडे गुरुजींसारख्या विचारसरणीच्या नादी लागू नये. ही भाषा असली पाहिजे बाई आपली राजकारणात. भिड्या आणि त्याच्या नादाला लागू नका आणि तो दारू वाटतो. बालिशपणा, बालवाडीत आहेस तू, बालवाडीत आहेस, लहान आहेस. हा, लहानपणी आम्ही असं बोलायचो एकामेकाशी. हा, ही भाषा आहे आपली बोलायची. मग ज्या भाषेत प्रश्न विचारला त्याच भाषेत उत्तर भेटतील ना. बोलताना भाषेची मर्यादा, शब्दांची मर्यादा, सभ्यता, सभ्यता शिकवली नाही तुझ्या बापाने तुला? हा? गुरुजींच्या बद्दल बोलायची आपली पात्रता आहे का, आपली लायकी आहे का? फक्त वय झालंय, आपले केस पांढरे झालेत म्हणून आपण काहीही बरळायचं. आणि या या व्यक्तींच्या सोबत राहा हे तुला तुझ्या त्या बायकांना शिकवायचं आहे की जे या संस्कृतीचा अपमान करतात, जे या धरोहरीचा अपमान करतात, जे या परंपरांचा, जे या धर्माचा अपमान करतात, त्यांच्या सतरंजा, आमच्या कुटुंबाच्या सतरंजा तुम्ही उचला, हे शिकवतेस तू लोकांना. ह्याच्या याला तू जागृती म्हणतेस, या याला तू शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणतेस. असीम सरोदे, त्या असीम सरोदेने एक पोस्ट लिहिली होती. त्या पोस्टमध्ये त्याने लिहिले होती की शाही स्नानाची सुरुवात अकबराने केली कुंभमेळ्यातल्या. हे असीम ज्ञान असलेला तो असीम सरोदे आणि त्याला हे ज्ञान पुरवणारा तो टकल्या निरंजन टकले, जो जेव्हाही इतिहासावर बोलतो तेव्हा घाणच बोलतो आणि त्याच्याकडे कुठलाही प्रमाण आणि संदर्भ नसतो. अशा लोकांना विचारवंत म्हणवणारी ही विक्षिप्त बाई. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil आणि सर्वप्रथम मी सूचना करतो इथे, विनंती नाही सूचना. आज मी जे बोलणार आहे हे प्रक्षोभातून बोलणार आहे आणि इथे कोणीही कमेंटमध्ये येऊन संस्काराचं शहाणपण शिकू नये. एका महिलेच्या बाबतीत बोलताना हेच आपले संस्कार का? एक विक्षिप्त विचित्र महिला व्यासपीठावर येऊन लाखो तरुणांच्या हृदयात वास करणारे शिवसंत आदरणीय भिडे गुरुजी यांच्याबद्दल खोटं नाटं आणि वाटेल ते बरडते. इतर वेळी हे जे पत्रकार म्हणवतात स्वतःला, हे पत्रकार म्हणवणारे हे भडवे दलाल ज्यावेळी भिडे गुरुजींच्या साध्या साध्या वक्तव्यांवर भिडे गुरुजी बरळले, त्यांची जीभ घसरली अशा पद्धतीचे वाक्य वापरून त्या बातम्यांना मोठं करतात, ते सगळे दलाल भडवे पत्रकार यावेळी बिळात लपून बसतात आणि ह्या विक्षिप्त विचित्र महिलेची जीभ घसरली म्हणून एकही शब्द लिहित नाहीत. हिच्या बापाने किंवा भावाने बघितलंय का भिडे गुरुजींना तिथे दारू वाटताना? अशा पद्धतीने धादांत खोटं जाऊ व्यासपीठावर जाऊन बोलणाऱ्या बाईच्या संदर्भात बोलताना कोणीही हे शिकवण्याचं धारिष्ट करू नये की बाबा ही महिलांबद्दल बोलताना तुम्ही व्यवस्थित बोला. आमच्या आदरस्थानांवर कायमस्वरूपी टीका करणारी ही विक्षिप्त महिला, या महिलेने तिथे ज्ञानेश महारावचं सुद्धा नाव घेतलं विचारवंतांमध्ये वगैरे वगैरे. मी आता थोड्या वेळा आधी बघितलं, निरंजन टकले, ज्ञानेश महाराव, प्रभू रामचंद्रांवर गलिच्छ घाणेरडी टीका करणाऱ्या व्यक्तीला विचारवंत म्हणून संबोधणारी ही विक्षिप्त विचित्र बाई, हिच्या संदर्भात आम्ही जीभ सांभाळून बोलावं असं म्हणणाऱ्यांनी सावध राहा, लक्षात घ्या. तुमच्या बापाचं राज्य नाहीये आणि ह्या दलाल भडव्या मीडिया ही जी प्रसार माध्यम आणि समाज माध्यम आहे, तुमच्या बापाचं राज्य नाहीये की तुम्ही ठरवणार ते वादग्रस्त विधान आणि तुम्ही ठरवणार तोच वाद. इथं अशा पद्धतीचे वक्तव्य खपवून घेतल्या जाणार नाहीत, यासाठी हा व्हिडिओ आहे, प्रत्येकाने लक्षात घ्या.
संत कबीरांचा दोहा मला इथे आठवतोय, गांडू भडवे रंचढे मर्दो के बेहाल, पतिव्रता भूको मरे पेढे खाये छिनाल. या पद्धतीचं वातावरण समाजामध्ये बनलेलं असताना शिवसंत भिडे गुरुजींच्या वर दारू वाटण्याचा आरोप केला जातोय. आणि मी माझ्या कॉलनीतल्या महिलांना सांगते की बाबा तुमच्या मुलांकडे लक्ष द्या. काय विचित्र विटंबना आहे, काय हास्यास्पद आरोप आहे. मुलांकडे लक्ष ठेवा, कशासाठी? ते भिडे गुरुजीच्या नादी लागली पाहिजेत. काय शिकवतात भिडेगुरुजी? काय प्रमाण आहे तुझ्याकडे की भिडे गुरुजींनी दारू वाटली? संपूर्ण जगाला माहिती आहे, विरोधकांना सुद्धा ही गोष्ट माहिती आहे की एक निर्व्यसनी पिढी, एक निर्व्यसनी पिढी समाजामध्ये बनावी यासाठी कार्यरत असलेले आदरणीय भिडेगुरुजी, त्याच्यावर तू दारू वाटतो आणि तू भिड्या म्हणून उल्लेख करते, तुझी लायकी आहे का? निदान असं बोलताना आपल्या भावाच्या तोंडाकडे तरी एकदा बघून घ्यायचं होतं की आपण काय बोलतोय. आणि अशा व्यक्तीला व्यासपीठ देऊन समोर जे बसलेले नपुंसक टाळ्या वाजवतात त्यांना माझा एक प्रश्न आहे, तुमच्या बापानं बघितलं गुरुजींना दारू वाटताना? आणि एक घराणेशाही, एका घराणेशाहीची गुलामगिरी करणारे सतरंजी उचले लाड चाटे लोक या विषयावर बोलताना टाळ्या वाजवतात, ऐकताना ही गोष्ट त्यांना लाज वाटत नाही. ज्या घराणेशाहीची तुम्ही गुलामी करता त्या घराणेशाही असलेल्या कुटुंबाने तुम्हाला काय दिलंय? काळा बरं सगळे गौतमी पाटीलचे कार्यक्रम, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने आयोजित केलेला गौतमी पाटीलचा कार्यक्रम दाखवा. बायका नाचवण्याची परंपरा आहे रे तुमची, आणि बायका वाचवण्याची गोष्ट करणारे भिडेगुरुजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे भिडेगुरुजी आणि शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणायची आवश्यकता नाही म्हणणारा तुझा भाऊ, तुला लाज वाटते का गुरुजींबद्दल असं बोलताना? हा प्रश्न तू स्वतःला विचारला पाहिजे. एका महिलेबद्दल बोलताना महिला वहिला काही नाही, ताडका सुद्धा महिला होती, लक्षात घ्या. आमच्या संयमाचा अंत बघू नका. भिडे गुरुजींना भिड्या म्हणते ही. अरे तुमच्या बापाचं राज्य आहे का? मोगलाई लागून गेलेली आहे का? तुम्ही आहात कोण? तुम्ही करता धरता आहात का? मालक आहात? मालक समजता तुम्ही या महाराष्ट्राचे स्वतःला? निरंजन टकलेचं नाव घेतेस तू. या निरंजन टकलेची बुद्धिमत्ता बघा. या निरंजन टकलेचा संदर्भ घेऊन तो उंदीर तोंड्या, काय नाव त्याचं, त्याला मूळव्याध बसला का विचारलं मध्यंतरी एका सभेमध्ये, असीम सरोदे. त्या असीम सरोदेने एक पोस्ट लिहिली होती. त्या पोस्टमध्ये त्याने लिहिले होती की शाही स्नानाची सुरुवात अकबराने केली कुंभमेळ्यातल्या. हे असीम ज्ञान असलेला तो असीम सरोदे आणि त्याला हे ज्ञान पुरवणारा तो टकल्या निरंजन टकले, जो जेव्हाही इतिहासावर बोलतो तेव्हा घाणच बोलतो आणि त्याच्याकडे कुठलाही प्रमाण आणि संदर्भ नसतो. अशा लोकांना विचारवंत म्हणवणारी ही विक्षिप्त बाई, या विक्षिप्त बाई म्हणतेय की भिडे गुरुजी दारू वाटतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या ज्ञानेश महारावचं गुणगान करणारी ही बाई आहे, स्वतःच्या भावाचं गुणगान करणारी ही बाई आहे. प्रभू रामचंद्रांची विटंबना करणाऱ्या व्यक्तींच्या सोबत राहा हे तुला तुझ्या त्या बायकांना शिकवायचं आहे की जे या संस्कृतीचा अपमान करतात, जे या धरोहरीचा अपमान करतात, जे या परंपरांचा, जे या धर्माचा अपमान करतात, त्यांच्या सतरंजा, आमच्या कुटुंबाच्या सतरंजा तुम्ही उचला, हे शिकवतेस तू लोकांना.
ह्याच्या याला तू जागृती म्हणतेस, या याला तू शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणतेस. शाहू फुले आंबेडकरांचा विचार पायदळी तुडवतील, दारूच्या बाटल्या आणि मटणाच्या पार्ट्या देणाऱ्यांच्या तोंडी ही ही भाषा शोभत नाही. भिडेगुरुजी कुठल्या राजकीय पक्षाला जोडलेले नाहीयेत. भिडेगुरुजी कधी कोणाला सांगत नाहीत ह्याला मतदान करा की त्याला मतदान करा. त्यांचा एक स्वतंत्र विचार आहे. देव देश धर्मासाठी ते कार्य करत आहेत. अलीकडे मी स्वतःला वाटून घेतलं, भाजपाचा प्रचार प्रसार केला काळाची गरज म्हणून, पण गुरुजींनी तशा पद्धतीचं कधी कुठलं कॅम्पेन चालवल्याचं आम्ही बघितलं नाही. गुरुजींचं आहे की बाबा कुठल्याही पक्षाला जो हिंदुत्व जो हिंदुत्व आणि कुणीही असा विचार जर का समाजामध्ये पेरत असेल, प्रत्येकाची आपली विचारधारा आहे. बोलताना भाषेची मर्यादा, शब्दांची मर्यादा, सभ्यता सभ्यता शिकवली नाही तुझ्या बापाने तुला? गुरुजींच्या बद्दल बोलायची आपली पात्रता आहे का, आपली लायकी आहे का? फक्त वय झालंय, आपले केस पांढरे झालेत म्हणून आपण काहीही बरळायचं आणि या लोकांचा कोणीही समाचार घेत नाही, याच्यामुळे हे असं चाललेलं आहे. लक्षात घ्या, ती महिला जर का मुद्देसूद बोलली असती, मुद्देसूद कसं की मला भिडे गुरुजींचा विचार आवडला आवडत नाही आणि मी त्या वयात पोहोचलोय, तर मी कसा बोलेल की हिंदुत्व ही विचारधारा आम्हाला अमान्य आहे, हिंदुत्वाच्या नादाला लागून मुलांचं जीवन बर्बाद होते असं आमचं मत आहे, अशी आमची मान्यता आहे. कारण की मुलं धर्मरक्षणासाठी लाठ्या काठ्या हातात घेतात आणि धर्मरक्षण करत बसतात, त्यांना पुढे जेलात जावं लागते, त्यांनी स्वतःचा व्यक्तिगत उत्कर्ष साधावा. भिडे गुरुजींसारख्या विचारसरणीच्या नादी लागू नये. ही भाषा असली पाहिजे बाई आपली राजकारणात. भिड्या आणि त्याच्या नादाला लागू नका आणि तो दारू वाटतो. बालिशपणा, बालवाडीत आहेस तू, बालवाडीत आहेस, लहान आहेस, हा लहानपणी आम्ही असं बोलायचो एकामेकाशी, हा ही भाषा आहे आपली बोलायची. मग ज्या भाषेत प्रश्न विचारला त्याच भाषेत उत्तर भेटतील ना. मग तुमच्या त्या दादागिरी करणाऱ्या त्या गुंडांनी लक्षात ठेवा की जर तुम्ही गुरुजींवर बोलत असाल तर मग हे ऐकून घ्यायची क्षमता ठेवा, नाहीतर मग तुम्हाला ज्या भाषेत समजतं त्या भाषेत उत्तर द्यायला आम्ही सुद्धा तयार आहोत. लाज वाटली पाहिजे आपल्याला की आपण संस्काराची, राजकीय संस्काराची गोष्ट करतोय, आपण राजकीय दर्जाची गोष्ट करतोय, राजकारणाचा दर्जा घसरल्याची गोष्ट करतोय आपण. राजकारणाचा दर्जा कोणी घसरवला रे? ही भाषा आहे बोलायची, या पद्धतीने बोललं पाहिजे. एका राजकीय वर्तुळामध्ये एवढं मोठं नाव असलेल्या शरद पवारांच्या भगिनीने अशा पद्धतीची भाषा करणं हे पवार साहेबांना सुद्धा समजायला पाहिजे की आता वय झालेलं आहे, या बाईला घरात बसवा, व्यासपीठ द्यायची लायकी आहे का त्या बाईची? अशा पद्धतीने ती जर का भाषा वापरून बरळत सुटत असेल तर त्या बाईला व्यासपीठ द्यावं का? सामान्य जनतेने सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे की विरोध, वैचारिक विरोध, मतभेद हे असायला पाहिजेत, मतभेदांवर भाष्य झालं पाहिजे. पण ज्या पक्षामधून आर आर पाटलांसारखे लोक येतात त्या पक्षामध्ये आपण एक काम करतोय, त्या पक्षासाठी आपण प्रचार प्रसार करतोय, आपली भाषा कुठल्या लेवलची असली पाहिजे? स्वतः शरद पवारांनी सुद्धा अशा पद्धतीचे शब्द वापरलेले आहेत का कधी? हा विचार आपण केलेला आहे का? अजितदादा पवारांकडून आपण शिकलो पाहिजे की कुठली तरी ती एक त्यांची महिला ती कार्यकर्ती बोलली होती, तिने आदित्य ठाकरेवर टीका केली होती, तिने मोदींवर टीका केली होती, तेव्हा तिथे जाग्यावरच अजितदादांनी तिला झापलं होतं. आठवते का की आपण कुठे बसलेलो आहे, कोणती लोक इथे बसलेली आहेत? वय वाढलं म्हणजे अक्कल वाढते अशातला भाग नाही. आपण कोणावर बोलतोय, काय बोलतोय, कशा पद्धतीचे आपण आरोप करतोय, कोणाचं नाव घेऊन आपण आरोप करतोय, त्या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का? आम्ही माझ्या कॉलनीतल्या महिलांना मी फार जागरूक करते, काय बोळख्याचं जागरूक करते, तुला स्वतःला माहिती आहे का काय चाललंय समाजात? तर कुठल्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे, कशा पद्धतीचं ही व्यवस्था चाललेली आहे. शाहू फुले आंबेडकर नाव घ्यायचं आणि काहीही बरडायचं. रितेश देशमुख आणि तुझ्यात फरक काय आहे, अंतर काय आहे? दोघेही बालिश बुद्धी, दोघेही त्याच एका सारख्या विचारसरणीचे. आपला पक्ष आपल्या सगळ्याला माहित आहे, सगळ्या जगाला माहित आहे. सरंजामी वृत्तीचा आपला पक्ष आहे. बायका नाचवण्यात आपल्या पक्षाचं सगळ्यात अव्वल स्थान आहे. दारू पाजण्यात आपल्या पक्षाचं सगळ्यात अव्वल स्थान आहे. या समाजामध्ये ज्याही काही दारूच्या पार्ट्या चालतात सगळेच पक्ष त्याच्यामध्ये येतात. बंडा तात्या कराडकर त्याच्याबद्दल भाष्य करतात तर बंडा तात्या कराडकरांना तिथं माफी मागावी लागते. ही मीडिया त्यांच्या हात धुवून मागा लागते. महिला ते आयोगावाले आणि त्या महिलांच्या नावावर बोंबा ठोकत फिरणारे बंडा तात्या कराडकरांच्या विरोधात भाष्य करायला लागतात. मग गुरुजींच्या बद्दल हे निकृष्ट दर्जाचं अत्यंत खालच्या प्रतीचं भाष्य करणाऱ्या या महिलेच्या बद्दल आपण का बोलत नाही? केवळ ती महिला आहे किंवा महाराष्ट्रातल्या एका मोठ्या राजकारण्याची बहीण आहे म्हणून तिला तुम्ही लायसन दिलेलं आहे, तिला सूट दिलेली आहे, काही बोलायचं काही बरळायचं, या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. कोणाची बहीण आहे, कोणाची काकू आहे, कोणाची आत्या आहे हे चालणार नाही. या महाराष्ट्रामध्ये इथली एक राजकीय संस्कृती आहे ती जपल्या गेली पाहिजे. टीका करायची असेल तर व्यवस्थित टीका करा, चाकोरीबद्ध टीका करा, मुद्देसूद टीका करा. ज्या भाषेत प्रश्न विचारलेला आहे त्या भाषेत उत्तर भेटेल. मी जेव्हा खालच्या भाषेत टीका करतो तेव्हा लक्षात घ्या की समोरच्याने सुद्धा तीच खालची पातळी घातलेली असते. मी मिटकरीवर टीका केली कारण की मिटकरीने जेव्हा संतांची तुलना केली तेव्हा श्वानासोबत म्हणजे कुत्र्यासोबत केली होती, म्हणून मी त्या कुत्र्याची ला त्याच भाषेत उत्तर दिलं. ज्या भाषेत प्रश्न विचारला जाईल त्या भाषेत उत्तर दिलं जाईल, लक्षात ठेवा. आणि ईट का जवाब पत्थरशी ही संस्कृती हिंदूंनी आता शिकण्याची गरज आहे. ते आपल्याला सुभेदाराच्या सुनीचं भूत जे आपल्या खांद्यावर बसलेलं आहे ना ते उतरून टाकायचं आहे. धर्मरक्षणासाठी करणे अति आम्हासी, धर्मरक्षणाच्या मध्ये आलेली कोणीही असो, महिला असो, पुरुष असो, म्हातारा असो, कोणाचीही तमा बाळगायची नाही. जेव्हा गीता सांगितल्या गेली तेव्हा ते युद्धक्षेत्रावर सांगितल्या गेली आणि युद्धक्षेत्रावर सांगितल्या गेलेल्या गीतेमध्ये उल्लेख आलेला आहे की धर्माच्या बाजूने जर का धर्माच्या विरोधात, धर्माच्या बाजूने तू असताना धर्माच्या विरोधात जर का तुझा बापही असेल तरी सुद्धा त्याचीही तमा आपल्याला बाळगायची नाही आहे. कोणी महिला आहे, कशाला उगाच, आता वय झालंय, आता आपण ऐकून घेतलं पाहिजे, खूप ऐकून घेतलं, पुढे पुढे आहे, पुष्कळ झालंय, बाद झालाय. आता आता ज्या भाषेत प्रश्न विचारला, जर का गुरुजींबद्दल तुम्ही अशा पद्धतीची भाषा वापरत असाल तर तुम्हाला त्याच भाषेत उत्तर देण्यात येईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि अशा विक्षिप्त महिला यांना व्यासपीठ भेटू नये ही काळजी त्या आयोजकांनी सुद्धा केली पाहिजे, नाहीतर भविष्यामध्ये परिणामांना तयार राहा. याच पद्धतीची भाषा आमच्या सुद्धा व्यासपीठावरून बोलल्या जाईल आणि आम्ही सुद्धा तोच थर गाठू, कारण की तो काळ गेलाय जेव्हा हत्तीवर हत्ती बसायचं, हत्तीवर राजा बसायचा आणि दुसरा हत्तीवर राजा बसायचा आणि समोरासमोरून युद्ध करायचे, तेव्हा ती लेवल होती, रथीसोबत रथी युद्ध करायचा, महारथीसोबत महारथी. आता विरोधक टुच्चेगिरी करतायत, तर टुच्चे विरोधकांसोबत दुर्दैवाने का होईना आम्हाला सुद्धा त्या स्तरावर येऊन भाष्य करावं लागेल, ही गोष्ट त्यांनी ध्यानात ठेवावी. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.